नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण 2025मध्ये जी पोलीस भरतीची एक्झाम झाली त्याचे प्रश्न बघत आहोत. त्यामध्ये आज आपला हा तिसरा पार्ट आहे. आधीच्या दोन पार्ट्सची जी लिंक आहे किंवा प्लेलिस्ट आहे मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा, पहिला प्रश्न आहे. बरं, आपण यासाठी सोर्स म्हणून काय वापरत आहोत तर आदरणीय Rajesh Bharate सरांचं जे पुस्तक आहे हे आपण त्याच्यासाठी वापरत आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, ऑलिम्पिक क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्वात प्रथम कोणत्या भारतीय महिलेने वेटलिफ्टिंग या क्रीडा प्रकारामध्ये पदक मिळवले आहे? तर त्या कोण आहेत? कर्णम मल्लेश्वरी. ठीक आहे, 1975चा त्यांचा जन्म आहे. आणि कोणतं मिळालं आहे त्यांना? तर कांस्य पदक, ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. आणि कधी मिळालं? तर सिडनी ऑलिम्पिक्स जे होते 2000चे, तेव्हा त्यांना ब्रॉन्झ मेडल, कांस्य पदक मिळालं आहे. ठीक आहे, पुढे बघा, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून 31 जुलै 2024 रोजी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. तर प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली. तर ह्या प्रीती सुदान जे आहेत ह्या चौथ्या महिला आहेत, UPSCचे अध्यक्ष होणाऱ्या. ठीक आहे, यापूर्वी RM Mathew, Rajani Razdan आणि अलका सिरोही या तीन महिला UPSCचे अध्यक्ष होऊन गेलेल्या आहेत आणि ह्या ज्या आहेत प्रीती सुदान या चौथ्या आहेत. ठीक आहे, एकदा पुन्हा सांगते, RM Mathew 1994, Rajani Razdan 2014 आणि अलका सिरोही 2016 आणि 2024मध्ये प्रीती सुदान. पुढे बघा, भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर नागार्जुन सागर श्रीशैलम. तर कुठे आहे हा? आंध्र प्रदेशमध्ये नल्लामल्ला हिल्स आहेत तिथे हा नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प आहे. कुठे? आंध्र प्रदेशमध्ये. बघा, कांगडा व्हॅली, डलहौसी, धर्मशाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यात आहेत? तर हिमाचल प्रदेशमध्ये. आता बघा, डलहौसी मोस्ट ऑफ सगळ्यांना माहिती असेल, धर्मशाळाही माहिती असेल, मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे कांगडा व्हॅली ही सगळी काय थंड हवेची ठिकाणं आहेत आणि कुठे आहेत? हिमाचल प्रदेशमध्ये. पुढे बघा, कान्स चित्रपट महोत्सव कोणत्या देशात आयोजित केला जातो? तर फ्रान्समध्ये. कोकण कृषी विद्यापीठाने संशोधित केलेली कोकण सम्राट ही जाती कोणत्या फळपिकाची आहे? तर आंब्याची आहे. बघा, सोपं आहे लक्षात ठेवायला. एक तर कोणी कोकण कृषी विद्यापीठाने संशोधित केलेली, इथे कोकण आलं. नंतर नाव काय आहे जातीचं? कोकण सम्राट, इथेही काय आलं? कोकण आलं. ठीक आहे, आणि ही कोणत्या ही जाती कोणत्या फळपिकाची आहे? तर आंब्याची आहे. ठीक आहे, कोकणातील आंबा आहे हा. ठीक आहे, कोकण सम्राट हे त्याचं नाव आहे. राहील लक्षात. पुढे बघा, मानवी हक्क संरक्षणाबाबतचा कायदा कोणत्या वर्षाचा आहे? Protection of Human Rights Act आहे 1993चा. ठीक आहे. मुंगीच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? तर फॉर्मिक ॲसिड असते. ठीक आहे, फॉर्मिक ॲसिड. पुढे बघा, रेशमी धागे कशाचे बनलेले असतात? तर प्रथिनांचे, प्रोटीन्स. बिटकॉईनच्या संदर्भातील मुख्य तंत्रज्ञानाचे नाव काय आहे? Blockchain technology. URL या संगणकाशी संबंधित संज्ञेचा विस्तार काय? तर युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. ठीक आहे. पुढे बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जॉन मेक्कार्थी. जॉन मेक्कार्थी यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून ओळखले जाते. बघा पुढचा प्रश्न, ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईनने मांडला. घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? घटना समितीचे उपाध्यक्ष होते हरेंद्र कुमार मुखर्जी. हरेंद्र कुमार मुखर्जी. कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर रायगड या जिल्ह्यात आढळते कस्तुरी मांजर. ठीक आहे. अनुस्करा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? बघा कोल्हापूरशी. बघा पुन्हा बघा, अनुस्करा घाट जो आहे तो रत्नागिरी आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना जोडतो. हां, अनुस्करा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तो कोल्हापूरशी. पुढे बघा, डॅश डॅश हा अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे. तर काय? Ethyl alcohol. Ethyl alcohol काय आहे? हा अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे इथिल अल्कोहोल. शक्ती सराव कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात येतो? तर भारत आणि फ्रान्स दरम्यान. ठीक आहे, भारत आणि फ्रान्स. भारताचे दिग्गज टेनिसपटू लिअँडर पेस आणि डॅश डॅश हे टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरले. तो कोण आहेत? विजय अमृतराज. भारताचे दिग्गज टेनिसपटू लिअँडर पेस आणि कोण? विजय अमृतराज हे टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरले. बघा, टेनिस खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहे याच्यात, की टेनिसपटू आहेत लिअँडर पेस, विजय अमृतराज. काय आहे? टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समावेश झाला आहे त्यांचा आणि आशियातले पहिले दोन खेळाडू ठरले आहेत ते, असं समावेश होणार आहे. पुढे बघा, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून डॅश डॅश करण्यात आले. तर काय आहे? गणतंत्र मंडप. पुढे बघा, नुकतेच निधन पावलेले फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे आत्मचरित्राचे नाव काय? नाही मी एकला. आणि ते काय होते तर साहित्य 93 जे साहित्य संमेलन होतं, मराठी साहित्य संमेलन, त्याचे ते अध्यक्ष होते, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, अयोध्येतील राम मंदिर कोणत्या शैलीमध्ये आहे किंवा बांधण्यात आले आहे? तर नागर शैलीमध्ये. ठीक आहे. महापराक्रमी शककर्ता राजा शालिवाहनाची राजधानी असलेली प्रतिष्ठान नगरी म्हणजे हल्लीचे डॅश डॅश होय. काय? तर पैठण होय. पराक्रमी शककर्ता राजा शालिवाहनाची राजधानी असलेली प्रतिष्ठान नगरी म्हणजे हल्लीचे पैठण होय. पुढे, भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर प्रोफेसर प्रशांतचंद्र महालनोबिस. सूर्यमालेतील कोणता ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जातो? तो शुक्र हा ग्रह. कोणते अक्षय ऊर्जा स्रोताचे उदाहरण आहे? तर सौर ऊर्जा. ठीक आहे, सौर ऊर्जा. पिच ब्लॅक 2024 हा हवाई सराव या देशात आयोजित करण्यात आला, तर ऑस्ट्रेलियामध्ये. अयोध्या येथील राम मंदिरामधील रामलल्लाच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत? तर अरुण योगीराज. अयोध्येमध्ये जे राम मंदिर बांधण्यात आले त्याच्यात जे रामलल्लाच्या मूर्ती आहेत त्याचे शिल्पकार आहेत अरुण योगीराज. पुढे बघा, नीती आयोगाचे सध्याचे CEO कोण आहेत? मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत श्री BVR Subrahmanyam. प्रज्वलित मने इग्नायटेड माइंड्स हे पुस्तक कोणी लिहिले? डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी. ठीक आहे. जगातील सर्वोच्च वेधशाळा अटाकामा TAO नुकतेच उद्घाटन करण्यात आलेली वेधशाळा कोणत्या देशात आहे? तर चिली या देशात आहे. ठीक आहे, कुठे आहे? चिली या देशात आहे. बघा, ट्विटर या समाज माध्यमाचे नवीन नाव काय आहे? तर एक्स आहे. गोष्ट पैशा पाण्याची हे प्रसिद्ध मराठी पुस्तक कोणी लिहिले आहे? प्रफुल्ल वानखेडे. गोष्ट पैशा पाण्याची मराठी पुस्तक आहे, प्रफुल्ल वानखेडे यांनी ते लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपीय लेखक कोण? Cosmo the Goth. Cosmo the Goth, celebrated life of famous Shivaji the Great. ठीक आहे. बघा, भारत व चीन या दोन देशात मैत्रीपूर्ण संबंध कोणाच्या त्याग व समर्पण वृत्तीमुळे प्रस्थापित झाले?
तर डॉक्टर कोटणीस. पुढे बघा, वाहतूक पोलीस वाहनाचा वेग तात्काळ मोजण्यासाठी जे उपकरण वापरतात त्यातून काय प्रक्षेपित होते? त्यातून रेडिओ लहरी प्रक्षेपित होतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ इथे झालेला आहे भाग 3. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.